Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
इसमाचा आढळला विहिरीत मृतदेह, 3 दिवसापासून शोध होता सुरू. डोंगरखर्डा येथील विठ्ठल पुंजाराम पेंदोर वय 59 यांचा मृतदेह गावालगतच्या विहिरीत आढळला. कुटुंबियांकडून 3 दिवसापासून शोध कार्य सुरू होते. रविवारी सकाळी गावालगतच्या विहिरीजवळ त्यांचे कपडे, चप्पल व टॉवल शेत दिवाणजी श्रावण सोयाम यांना दिसल्याचे सदर माहिती उघडकीस आली. विठ्ठल पुंजाराम पेंदोर हे स्वतःच्या व गावातील बकऱ्या राखण करीत होते. गुरुवार 19 तारखेला बकरी चरण्यासाठी गेले होते. सायंकाळी बकऱ्या घरी आल्या. उशिरापर्यंत घरी आले नसल्याने त्यांचा नातेवाईककडे फोन करून शोध घेण्यात आला. याच परिसरात बकऱ्या चरण्यासाठी घेऊन येत होते. रविवारपर्यंत शोध कुटुंबांकडून सुरूच होता. आशिष भिसे यांच्या शेतातील काम बघण्याकरिता असलेले दिवाणजी श्रावण सोयाम हे शेतातील मशागत करून पीक टाकावे म्हणून गेले असता विहिरीजवळ त्यांना कपडे, चप्पल व टॉवल दिसून आला. गावात जाऊन गावकऱ्यांना माहिती दिली. विठ्ठल पेंदोर यांच्या कुटुंबियांना सुद्धा माहिती दिली तेव्हा त्यांची ओळख पटली. कळंब पोलीस गजानन धात्रक व उईके यांनी घटनास्थळी पंचनामा केला. शवविच्छेदन करण्यात आले असून अंतिम संस्कार डोंगरखर्डा स्मशानभूमी येथे करण्यात आला. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.